एकंदरीत सर्व अधिकाऱ्यांनी एक टीम वर्क तयार केलेला आणि एक टीम म्हणून त्यांनी हे काम हाती घेतलेलं आहे आणि मोठ्या प्रमाणात काम चालू आहे आणि मेट्रो या संदर्भातले एक आढावा बैठक घेत गोदावरी नदीतलं जे पाणी दूषित पाणी आहे यासाठी संपूर्ण ज्या ज्या भागातून दूषित पाणी जात आहे ते टी पी आय सिस्टीमधे ते पूर्णपणे नवीन करणं यासाठी फंडव दौरा असल्यामुळे पहिला तर एक मी त्र्यंबकेश्वरला एक जिल्हा परिषद दिवाळी गावातली शाळा बघितली म्हणजे तो चमत्कारच आहे असं म्हटलं तर वावग ठरणार नाही तुमचे पत्रकार तिकडे होते म्हणजे त्या किशोर काय नाव गावी किशोर गावी केशव गावी यांनी खरंच जादू केलेली आहे म्हणजे एवढी मुलं उशार तुम्ही मी आता बोलणं तुम्हाला मा बोलण्यापेक्षा तुम्ही सगळ्यांनी जाऊन एकदा विजिट करा आणि एवढ्या दुर्गम भागामध्ये अतिशय म्हणजे हुशार मुलं एकाच वेळेत मराठी पण लिहितात इंग्रजी पण लिहितात एका वेळेस आणि जे आपले आय पी सी सीआरपीसीची कलम आहे शंभर कलमापर्यंत त्यांचे तोंड पाठ आहेत आणि देशाची घटना आणि ते सगळं त्यांचे तोंड पाठ आहे आणि तेराशे तीस पर्यंत पाडे म्हणतात पाडे तेराशे तीस पर्यंत त्यामुळे आणि शाळा देखील शिक्षण मंत्र्यांनी लक्ष घातलेले दादा आणि मोठ्या प्रमाणात त्यांचं काम चालू आहे शैक्षणिक विभागामध्ये शिक्षण विभागामध्ये त्याचबरोबर आज ही एम आर डी ए आणि मेट्रो या संदर्भातले एक आढावा बैठक घेतली कारण अगोदर यांच्यापूर्वी सह्याद्रीला मुख्यमंत्री महोदयांच्या अध्यक्षतेखाली देख एक बैठक झाली होती त्यामध्ये असं ठरलं होतं की लॉंग टर्म जी काम आहे दोन अडीच वर्ष आणि त्याच्यामध्ये एस टी पी आहे त्याच्यामध्ये रस्ते आहेत सिस्टीम आहे आहे या सगळ्या वाहनतळ आणि जो विषय आहे या सगळ्या विषयाला चालना द्यायची आणि जे मग वर्षभरामध्ये सहा महिन्यामध्ये जी कामं होणार त्याच्या फेज मध्ये कामं झाली पाहिजे त्याचा एक मी आढावा घेतलेला आहे आणि त्यामध्ये वाहनतळ नियोजन स्वच्छता नियोजन रोडचं नियोजन आ, पादचारी जवळच्या महापालिकांकडून मनुष्यबळ उपलब्ध करून घेणं मशिनरी उपलब्ध करून घेणं त्या ठिकाणी उपस्थित उपलब्ध करून त्याचबरोबर गर्दीचं नियोजन करणं आणि आरोग्य यंत्रणा उभारण त्या भागामध्ये त्याचबरोबर गोदावरी नदीचं जे पाणी दूषित पाणी आहे यासाठी संपूर्ण ज्या ज्या भागात दूषित पाणी जात आहे ते एसटीपी पी आय सिस्टीमधे ते पूर्णपणे नवीन करणं यासाठी फंड उपलब्ध करून देणं या, या सर्व चर्चांवर इतर पायाभूत सुविधा ज्या आहेत त्या बाबतीमध्ये देखील चर्चा झाली काही त्यांच्याकडे पदरिक्त आहे बिंदू नामावलीचा विषय आहे त्यावर देखील आपली चर्चा झालेली आहे आणि एकंदरीत जी आता गर्दी गेल्या कुंभमेळ्यात होती त्याच्यापेक्षा दुप्पट गर्दी होईल असं अपेक्षित आपण धरलं तर त्र्यंबक आणि इथं नाशिकमध्ये दोन ठिकाणी त्र्यंबक मध्ये जरा थोडं चॅलेंजिंग जास्ती आहे जागा कमी आहे त्यामुळे या, या नाशिक आणि त्र्यंबक मध्ये जे कुंभमेळ्याला लोक येतील त्यांची गैरसोय होता कामाने त्यांना कुठली अडचण येता कामाने कुठे गर्दी होता कामाने अशा प्रकारचं नियोजन आणि अनव सिस्टीम असेल इतर जी काही सिस्टीम असेल कंट्रोल सिस्टीम असेल म्हणजे ग्रामीणचे अधीक्षक आणि नाशिकचे आयुक्त यांचं एक कॉर्डिनेशन टीम या ठिकाणी त्यांनी देखील केली आहे आणि त्यामुळे संपूर्णपणे या बाबतीमध्ये आढावा घेतलेला आहे आणि ज्याला ताबडतोब तात्काळ जी पैशाची व्यवस्था तरतूद करण्याची आवश्यकता आहे अशा प्रकारचे प्रस्ताव देखील राज्य सरकारकडे पाठवण्याच्या सूचना दिल्या आणि त्याच्या बजेटमध्ये करावी लागेल ती देखील केली जाईल म्हणजे लाँग टर्म मिड आणि शॉर्ट टर्म अशा प्रकारची फेज व्हायची काम या ठिकाणी आणि मला वाटतं अधिकाऱ्यांनी एकंदरीत सर्व अधिकाऱ्यांनी एक टीम वर्क तयार केलेलं आणि एक टीम म्हणून त्यांनी हे काम हाती घेतलेलं आहे मला वाटतं आणि ते स्वतः मी आता मगाशी उत्तर प्रदेशचे आपले मुख्यमंत्री योगी आदित्यनाथजी यांच्याशी बोललो ही टीम देखील Uh, अठरा एकोणीस तारखेला प्रयागराजला जाईल तिथली सगळी सिस्टीम बघेल प्रत्यक्ष डोळ्यांनी त्या ठिकाणी जे जी जशी परि सिस्टीम लावले नियोजन लावलेलं आहे ते देखील पाहिल त्याचा देखील फायदा इकडे होईल आणि तशा प्रकारची देखील व्यवस्था केली अरे बाबा सगळ्यात आता काम सुरू आहे पालकमंत्र्याचं तिढाही सुटेल काही प्रॉब्लेम नाही मुख्यमंत्री आणि आम्ही दोन्ही उपमुख्यमंत्री या ठिकाणी आणि दादा भुसे पालकमंत्री होते आज बैठकीला आहे ग्रीक माझ्या कुटुंबाची त्यांना त्या कार्यकारी समिती कुटुंब अध्यक्ष केले त्यांनाही आज बैठकीला बोलवलं पण त्यांचा तो संघटनात्मक निर्णय नियोजित कार्यक्रम होता माझा हे नाशिकचा दौरा होता म्हणून आपण ही आढावा बैठक घेतली परंतु ही आढावा बैठकीमध्ये हा आभार आणि आभार दौरा आहे त्यासाठी आढावा बैठकीमधून बरचसं काही आपल्याला काही निर्णय जे आहेत हे फटाफट घेता येत त्यामुळे ही आजची बैठक देखील फ्रुटफुल झाली मुख्यमंत्री मोदय आणि आपले अर्थमंत्री उपमुख्यमंत्री अजितदादा यांच्याशी बोलून यामध्ये जेवढं आपल्याला युद्ध पातळीवर पुढं जात आहे तेवढं आम्ही शेतकऱ्यांना देखील त्या बाबतीमध्ये जी त्यांची साधूग्राम जी जागा आहे त्या बाबतीत शेतकऱ्यांची चर्चा होईल त्यांच्याबरोबर चर्चा होऊन त्यांच्या संमतीने सगळं करू